नमस्कार. श्री न रा परांजपे लिखित श्री रामकृष्ण चरित्र हे श्री रामकृष्ण परमहंस यांच्या जीवनावरील चरित्र आपण वाचायला घेतो आहोत. प्रकरण पहिलं, उपोद्घात. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. गीता अध्याय चार सातवा श्लोक. धर्मसंस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. गीता अध्याय चौथा श्लोक आठवा. जो राम जो कृष्ण झाला होता तोच आता रामकृष्ण होऊन आला आहे. श्री रामकृष्ण. विद्या, संपत्ती व उद्योग यांच्या साह्याने मानव जीवन सांप्रत किती उन्नत झाले आहे हे एखाद्या वरवर पाहणाऱ्यालाही स्पष्ट दिसून येईल. कोणत्याही एका विशिष्ट परिस्थितीत जखडून पडणे हे जणू काही आता मानव स्वभावाला असह्यच झाले आहे. जमिनीवर वा पाण्यात वाटेल तसा अनिरुद्ध संचार करण्याने तृप्त न होऊन त्याने आता आकाशालाही काबीज करण्याचा प्रयत्न चालवला आहे. आपल्या कौतुकाची निवृत्ती करण्यासाठी त्याने अंधकारमय सागरगर्भात नि पर्वताच्या ज्वालामय भीषण विवरात प्रवेश करून पाहिला आहे. सदैव हिमाच्छादित पर्वतावर व भूपृष्ठावर फिरून त्याने तेथील चमत्कार अवलोकन केले आहेत. पृथ्वीवरील लहान मोठ्या सर्व पदार्थांचे गुणधर्म जाणण्याचा त्याने दीर्घ प्रयत्न केला असून लता, औषधी व वृक्ष यांच्यातही आपणासारखे प्राणस्पंदन असल्याचे त्याने प्रत्यक्ष पाहिले आहे. या सर्व गोष्टी नीट समजून घेण्यासाठी त्याने नाना तऱ्हेची विलक्षण यंत्रे शोधून काढली आहेत. पृथ्वी, आप, तेज वगैरे भूतपंचकावर बरेच आधिपत्य मिळवून पृथ्वीसंबंधी बहुतेक गोष्टी समजून घेतल्या. तेवढ्याने तृप्त न होता त्याने आता सुदूर आकाशस्थ ग्रहनक्षत्रादीकडे आपली तीक्ष्ण दृष्टी फिरवली आहे, तर त्यांची खबर मिळवण्यात बरेच यशही संपादले आहे. हे झाले स्थूल दृष्टीसंबंधी. सूक्ष्मदृष्टीसंबंधी ज्ञान मिळवण्यातही त्याने असेच अपार परिश्रम केले आहेत. जीवन रहस्याचे अनुशीलन करून त्याने उत्क्रांती तत्व शोधून काढले आहे. शरीर व मन यांचे सूक्ष्म गुणधर्म त्याने समजून घेतले आहेत. स्थूल जगताप्रमाणेच सूक्ष्म जगातील व्यापारही काही अचिंत्य नियमसूत्राने बद्ध असतात असे त्याने पाहिले आहे आणि मानवी आकलन शक्तीच्या बाहेरही काही घटना असू शकतात या गोष्टीवर त्याचा विश्वास बसू लागला आहे. पाश्चात्य देशामध्ये जरी पूर्वोत्तर उन्नतीचा व शक्तीचा उदय झाला असला तरी भारतवर्ष वगैरे पौरात्य देशातही त्याचा प्रसार काही कमी झाला नाही. प्राच्य व पाश्चात्य देशांचा जसजसा अधिकाधिक संबंध येत गेला तसतसे प्राचीन प्राच्य जीवनसंस्कार परावर्तित होत असून पाश्चात्यांच्या धर्तीवर त्याची घडण होत चालली आहे. चीन, जपान, भारतवर्ष वगैरे देशातील हल्लीची स्थिती पाहिली म्हणजे वरील सिद्धांताची सत्यता दिसून येईल.
याचा परिणाम भविष्यकाळी काहीही हो, परंतु पौरात्य देशात पाश्चात्य देशांच्या विचारांचा बगडा दिवसेंदिवस जास्त बसत चालला आहे व कालेवरून तो पृथ्वीवरील सर्व देशांवर बसेल असे मात्र निःसंशय वाटते. भारतवर्ष व इतर सर्व देश यांचे भाव, विचार व कल्पना यांचा तुलनात्मक विचार केला तर असे दिसून येते की ईश्वर, आत्मा, परलोक इत्यादी इंद्रियातील वस्तूंचे स्वरूप यथायोग्य समजून घेणे हेच फार प्राचीन कालापासून भारताने आपले ध्येय ठरवले आहे व या प्रकारचा साक्षात्कार अथवा उपलब्धी करून घेणे हेच तिथे व्यक्तीचे सर्वश्रेष्ठ कर्तव्य समजले जात आहे. भारताच्या सर्व आचारविचारांच्या बुडाशी हेच आध्यात्मिक उच्च ध्येय असल्याचे दिसून येते व इतर देशांचे लक्ष ऐहिक सुखोपभोगाकडे असल्याचे दिसते. पंचेंद्रिय प्रमाणाने जडविज्ञानाची पुष्कळशी उन्नती पाश्चात्यांनी केली तरी आत्मविज्ञान संबंधी या पूर्वोक्त प्रमाणाने त्यांना काहीच मार्ग दाखवला नाही. कारण संयम, स्वार्थहीनता नि अंतर्मुखता हाच तर आत्मविज्ञानाचा मार्ग व निरुद्ध मन हेच तर आत्मोपलब्धीचे साधन. अर्थात बहिर्मुख पाश्चात्य हे आत्मविज्ञानाचा मार्ग सपशेल चुकून दिवसेंदिवस देहात्मवादी व नास्तिक बनले यात आश्चर्य ते कोणते. म्हणून ऐहिक भोगसुखच पाश्चात्यांच्या दृष्टीने जीवन सर्वस्व झाले आहे आणि ते मिळवण्यासाठीच त्यांचे सर्व प्रयत्न चाललेले असतात. जडविज्ञानाच्या मागे लागून पदार्थाचे जे ज्ञान त्यांनी कमवले त्याचा उपयोग मुख्यतः भोगसुखलाभाकडेच करून ते दिवसानुदिवस अधिकाधिक दांभिक नि स्वार्थपरायण बनत चालले आहेत. पाश्चात्यांच्या समाजातील श्रीमंती व गरिबीच्या तत्वावर उभारलेले जाती विभाग, त्यांनी शोधून काढलेली तोफा बंदुकादी भयंकर शस्त्रास्त्रे, आलोट संपत्तीबरोबर नांदत असलेले अपार दारिद्र्य व असंतोष, भयंकर धनतृष्णा व तज्जन्य परदेश हरण व परजाती पीडन हे सर्व त्यांच्या भोगसुखलालसेचेच फल होय. असेही दिसून येते की भोगसुखाची पराकाष्ठा प्राप्त करून घेऊनही पाश्चात्यांच्या मनात शांती मुळीच नाही आणि मरणोत्तर अस्तित्वावर आळेबळे विश्वास ठेवूनही त्यांना सुख कसे ते मुळीच लाभत नाही. अधिकाधिक शोध करून पाश्चात्यांना आता कुठे उमजू लागले आहे की पंचेंद्रियजन्य ज्ञानाने देशकालातील अशा वस्तुतत्वाचा ठाव केव्हाही लागणार नाही. विज्ञान फार तर त्या वस्तुतत्वाचा क्षणिक आभास मात्र प्राप्त करून देईल, परंतु त्याचे यथार्थ ज्ञान प्राप्त करून देणे ही विज्ञानाच्या शक्तीबाहेरची गोष्ट आहे. म्हणून ज्या देवतेच्या प्रसादाने ह्या वेळेपर्यंत पाश्चात्य आपणास बलवान समजत होते व जिच्या प्रसादानेच त्यांना एवढी धनसंपदा लाभली होती, तिचे आसन डळमळू लागल्यामुळे पाश्चात्यांच्या मनातील अशांती आता अधिकच वाढत आहे.
वरील विवेचनावरून लक्षात येईल की पाश्चात्यांच्या जीवनाच्या मुळाशी विषयप्रवणता, स्वार्थपरता नि धर्मविश्वासराहित्य या गोष्टी आहेत. म्हणून ज्यांना पाश्चात्यांसारखी उन्नती पाहिजे असेल त्यांना सहज अगर मुद्दाम पाश्चात्यांसारखेच बनले पाहिजे. आणि म्हणूनच असे दिसून येते की जपानादी ज्या प्राच्य देशांनी पाश्चात्यांचे अनुकरण चालवले आहे त्यांच्यात स्वजाती व स्वदेश प्रीतीबरोबरच पाश्चात्यांचे उपरोक्त दोषही उतरू लागले आहेत. पाश्चात्यांचे अनुकरण करण्यात हाच मोठा दोष आहे आणि पाश्चात्यांच्या संसर्गाने आपल्या भारतवर्षात ज्या कल्पना खेळू लागल्या आहेत त्याचा विचार करता वरील सिद्धांत अधिकच दृढ होतो. भारतवासियांचे जीवन धर्माच्या पायावर प्रतिष्ठित झाले असल्याने त्यांची संस्कृती अर्थातच एका अपूर्व व निराळ्याच उपादानाने घडवली गेली आहे. थोडक्यात सांगायचे म्हणजे संयम हाच या संस्कृतीचा प्राण आहे. व्यक्ती व समाज या दोघांनीही आपापले जीवन संयमाच्या सहाय्यानेच नियमित करावे अशीच भारतवर्षातील शास्त्रांची आज्ञा असे. त्यागासाठीच भोगाचे ग्रहण व परलोकासाठीच ऐहिक जीवन या गोष्टींची सर्वांना सर्व अवस्थेत आठवण देऊन व्यक्ती व समाज यांचे लक्ष या उच्च ध्येयाकडेच शास्त्रांनी लावलेले असे. पाश्चात्यांच्या संसर्गाने या भावनांमध्ये केवढा फरक झाला तो कोणालाही स्पष्ट दिसेल. भारतवर्षातील पूर्वपरंपरागत संस्कार व आचारविचार यातही विलक्षण क्रांती घडून आली असून भारतवर्षाने आपले पूर्वीचे त्याग व संयम प्रधान जीवन टाकून भोगप्रधान असे जीवन पत्करले. या योगाने पूर्वीच्या संस्कृतीचा व शिकवणुकीचा लोप झाला व भारतवर्षात नास्तिकता, परानुकरणप्रियता नि आत्मविश्वासराहित्य यांचा उदय होऊन अवघा भारतवर्ष पिळलेल्या उसाच्या चोयटीप्रमाणे निस्सत्व बनला. त्याला वाटू लागले की आपण इतके दिवस ज्या प्रकाराने आयुष्य घालवीत आलो तो प्रकार म्हणजे केवळ भ्रम होय आणि विज्ञानाच्या जोरावर उन्नती प्राप्त करून घेणारे पाश्चात्य आपल्या पूर्व परंपरागत संस्कारांना व आचारविचारांना जे रानटी म्हणतात ते काही खोटे नाही. भोगलालसेने मोहित झालेला भारत आपला पूर्व इतिहास नि पूर्वगौरव विसरून गेला. अशा स्मृतिभ्रंशाने भारताचा बुद्धिनाश झाला व या बुद्धिनाशाने भारताच्या अस्तित्वाचा लोप होण्याची वेळ आली आहे. शिवाय ऐहिक भोगलाभासाठी त्याला आता दुसऱ्याच्या तोंडाकडे पाहावे लागत असल्याकारणाने ते भोग मिळणेही अधिकाधिक कठीण होऊ लागले आहेत. अशा रीतीने परानुकरण केल्यामुळे योग व भोग या दोन्ही मार्गातून भ्रष्ट होऊन कर्णधार नसलेल्या एखाद्या नावेप्रमाणे इच्छारूपी वारा जिकडे नेईल तिकडे भारतवर्ष भरकटू लागला. अशा रीतीने पाश्चात्यांबरोबर त्यांची धर्मग्लानी देखील भारतात शिरली. सनातन धर्माची जेव्हा कालप्रभावाने ग्लानी होते मायेच्या अनिर्वचनीय प्रभावाने मुग्ध होऊन मनुष्य जेव्हा ऐहिक भोगसुखलाभालाच सर्वस्व समजून आपले आयुष्य व्यर्थ घालवू लागतो आणि आत्मा, ईश्वर, मुक्ती इत्यादी अतिंद्रिय पदार्थ म्हणजे सब झूट असून त्या नुसत्या कोणत्या तरी भ्रमांध युगातील स्वप्नराज्यातील कविकल्पना आहेत असे समजू लागतो. ऐहिक संपत्ती व इंद्रिय सुख यांचा नाना तऱ्हेने उपभोग घेऊनही जेव्हा त्याला शांती मिळत नाही व अशांतीच्या वेदनाने तो हाहाकार करू लागतो, तेव्हा श्री भगवान स्वतःच्या महिम्याने सनातन धर्माचा उद्धार करण्यासाठी अवतीर्ण होतात नि दुर्बल मनुष्यावर कृपा करून सदय अंतःकरणाने त्याचा हात धरून त्याला पुन्हा धर्माच्या मार्गावर प्रतिष्ठित करतात. खरोखर ही धर्मग्लानी सांप्रत सर्व जगभर किती प्रबळ झाली आहे हे पाहिले असता मन चकित होते. धर्म म्हणून जर काही वास्तविक पदार्थ असेल व विधात्याच्या नियमानुसार मनुष्य प्राण्याला त्याचा लाभ करून घेता येत असेल तर सांप्रत काळी भोगपारायण मानवजीवन त्यापासून फार फार दूर आहे असेच म्हणावे लागते. विज्ञानाच्या साहाय्याने नाना तऱ्हेची ऐहिक सुखे मिळवण्यास मनुष्य सांप्रत काळी जरी समर्थ झाला असला तरी त्याच्या मनाला शांती जी मिळालेली नाही ती यामुळेच. या धर्मग्लानीचा कोण प्रतिकार करणार, ती कोण निवारणार? गीतेमध्ये भगवंतांनी आश्वासन दिले आहे की जगतामध्ये जेव्हा धर्मग्लानी उपस्थित होते तेव्हा स्वमायाशक्तीचे अवलंबन करून मी शरीर धारण करतो आणि ती ग्लानी दूर करून मानवाला पुन्हा शांतीसुखाचा अधिकारी करतो. अशा अवतार पुरुषाचे श्रीचरण आपल्या वक्षस्थळावर धारण करून हा भारतवर्ष आजपर्यंत अनेक वेळा धन्य झाला आहे. युगप्रयोजन उपस्थित झाल्यास अमित गुणसंपन्न अशा अवतार पुरुषाचे शुभागमनम भारतवर्षात अजूनही होत असलेले दिसून येते. नुकते चारशे वर्षापूर्वी श्री चैतन्य महाप्रभूंच्या अदृष्टपूर्व महिम्याने श्री हरीच्या नामसंकीर्तनाने भारतवर्ष उन्नतप्राय झाल्याची गोष्ट लोकप्रसिद्धच आहे. आताही काय पुन्हा तसलीच वेळ आली होती? सर्व जगाने तुच्छ मानलेल्या नष्ट गौरव दरिद्री अशा पुरातन भारतवर्षात आताही काय पुन्हा युगप्रयोजन उपस्थित होऊन परमकारुणिक अशा भगवानांना सनातन धर्म रक्षणार्थ पुन्हा अवतार घेणे भाग पडले होते. वाचक हो, अशेष कल्याण गुणसंपन्न अशा ज्या महापुरुषाची कथा आम्ही सांगणार आहोत ती साद्यंत ऐकून तुमची खात्री होईल की खरोखरीच असे घडून आले आहे. श्रीराम, श्रीकृष्ण इत्यादी रूपाने पूर्वीच्या युगात अवतीर्ण होऊन ज्यांनी सनातन धर्म संस्थापित केला त्यांचे चरणरज युगप्रयोजन साधण्यासाठी भारतवर्षाला पुन्हा एकवार लागून पुरातन भारतवर्ष खरोखर धन्य झाला आहे.
जितकी मते तितके मार्ग. अंतःकरणपूर्वक कोणत्याही मार्गाचे अनुष्ठान करा, तुम्हाला भगवंताचा लाभ होईलच होईल. हे त्यांचे पवित्र आशीर्वचन श्रद्धायुक्त अंतःकरणाने श्रवण करा. वाचक हो, पराविद्या या जगात पुन्हा आणण्यासाठी त्यांनी केलेला अलौकिक स्वार्थ त्याग व तपस्या यांचे मनन करून त्यांच्या कामगंधहीन पुण्यचरित्राचे यथाशक्ती आलोचन करून व ध्यान करूया. या आपण दोघेही पवित्र होऊ. प्रकरण दोन, कामारूपूर व मातापितरे. प्रकरणाच्या सुरुवातीला ठळक अक्षरात जे लिहिलंय ते वाचते. माझे बाबा रस्त्याने जाऊ लागले म्हणजे आजूबाजूचे लोक घाईघाईने उठून उभे राहत व आनंदाने म्हणत, हे पहा, ते येत आहेत. जेव्हा ते तळ्यात स्नान करीत तेव्हा त्यांचे स्नान होईतो दुसरे कोणीही तळ्यात उतरत नसे. ईश्वराचे नामस्मरण करीत असता त्यांचे वक्षस्थल आरक्त होत असे. गावातील लोक त्यांना ऋषीप्रमाणे मान देत. श्री रामकृष्ण. ईश्वर अवतार समजून ज्या महापुरुषांची जग आजपर्यंत पूजा करीत आले आहे त्यापैकी भगवान श्री रामचंद्र व भगवान बुद्ध यांची गोष्ट बाजूस ठेवल्यास असे दिसून येईल की ह्या सर्वांच्या ऐहिक जीवनाचा आरंभ दुःख दारिद्र्यात, सांसारिक अभावात एवढेच काय पण हाल अपेष्टेत झाला आहे. उदाहरणार्थ क्षत्रिय कुलदीपक भगवान श्रीकृष्णाचा जन्म कारागृहात झाला व त्यांना आपले बाल्यजीवन आत्मीयांपासून दूर गवळी लोकांमध्ये घालवावे लागले. भगवान श्री येशू ख्रिस्तांचा जन्म दरिद्री मातापितरांच्या पोटी एका धर्मशाळेतील पागेत झाला. श्री शंकराचार्यांचा जन्म एका दरिद्री जननीच्या पोटी झाला. भगवान श्रीकृष्ण चैतन्य यांचाही जन्म अगदी सामान्य व दरिद्री अशा गृहातच झाला. इस्लाम धर्मप्रवर्तक श्री महम्मद यांच्याही जन्माची हीच गोष्ट. तरी पण ज्या दुःख दारिद्र्यात संतोषाची शांती नाही, ज्या सांसारिक अभावात निस्वार्थता व प्रेम नाही, ज्या दरिद्री मातापितरांच्या हृदयात त्याग, पवित्रता, कोमलता व दया नाही, अशा स्थली या महापुरुषांचा जन्म कधीही झालेला दिसत नाही. विचार करून पाहता अवतार पुरुषांचे दारिद्र्यात जन्मग्रहण व त्यांचे भावी जीवन यामध्ये एक प्रकारचा गूढ संबंध दिसून येतो. कारण यौवनात व प्रौढपणी त्यांना विशेषतः दरिद्री, दुःखी कष्टी अशा लोकातच मिसळून त्यांच्या हृदयाची अशांती दूर करण्याचे काम करायचे असल्यामुळे अशा लोकांच्या अवस्थेशी ते जर मुळापासून परिचित नि सहानुभूती संपन्न नसतील तर मग हे काम त्यांच्याकडून व्हावे कसे? एवढेच नव्हे तर आपण पूर्वीच पाहिले आहे की समाजातील धर्मग्लानी दूर करण्यासाठीच अवतारी पुरुषांचा जन्म होत असतो.
हे कार्य संपादण्यासाठीच त्यांना पूर्वीपासून चालत आलेल्या धर्मसंप्रदायाची तत्कालीन अवस्था माहीत असावी लागते व या सर्व प्राचीन संप्रदायाच्या तत्कालीन ग्लानीच्या कारणाची मीमांसा करून त्यांना पूर्णता प्राप्त करून देणारा नवा संप्रदाय शोधायचा असतो. हा परिचय मिळण्याचा विशेष सुयोग श्रीमंतांच्या मोठमोठ्या हवेल्यात येत नसून गरिबांच्या झोपडीतच येत असतो. कारण सांसारिक सुखोपभोगाला आचवलेल्या मनुष्याचेच ईश्वर व धर्म या गोष्टींकडे विशेष लक्ष जाते. म्हणून इतर सर्वत्र धर्मग्लानी झालेली असली तरी गरिबांच्या झोपडीत पूर्वकालीन धर्मविधाने थोडीफार तग धरून असतात. आणि म्हणूनच जगद्गुरू महापुरुषांना दरिद्री परिवारातच जन्म घेणे आवडत असावेसे दिसते. ज्या महापुरुषाची कथा आता आम्ही सांगणार आहोत त्यांच्या जीवनाचा आरंभ पाहिला असता त्यातही पूर्वोक्त नियमांचे उल्लंघन झालेले नाही असेच दिसून येते. हुबळी जिल्ह्याचा वायव्य भाग ज्या ठिकाणी बांकुडा व मेदिनीपूर या जिल्ह्यांना मिळालेला आहे त्या जागेलगतच एका त्रिकोणात एकमेकांना लागून श्रीपूर, कामारपुकूर आणि मुकुंदपूर या नावाची तीन खेडी वसलेली आहेत. ही तीन खेडी निरनिराळी असली तरी तिराईताला एकाच गावाच्या या निरनिराळ्या पेठा असाव्यात असे वाटते. जवळपासच्या सर्व गावात या तिन्ही खेड्यांना मिळून कामारपुकूर हे एकच नाव प्रसिद्ध आहे. कदाचित गावचे जमीनदार कामारपुकुरातच पुष्कळ दिवसापासून राहत असल्यामुळे या तिन्ही खेड्यांना कामारपुकूर हे नाव मिळालेले असावे. ज्या काळची गोष्ट आम्ही सांगत आहोत त्या काळी बरद्वानच्या महाराजांच्या गुरुवंशातील श्रीयुत गोपीलाल, सुखलाल वगैरे गोस्वामी कामारपूरचे जमीनदार होते. कामारपूरच्या उत्तरेस सोळा कोसावर बरद्वान शहर असून तेथून कामारपुकूरला येण्याचा पक्का रस्ता आहे. हा रस्ता या गावास अर्धा वेढा देऊन पुढे नैऋत्य दिशेस असलेल्या श्री जगन्नाथपुरीत गेला आहे. पायी जाणारे पुष्कळ यात्रेकरू व वैभवसंपन्न साधू बैरागी या रस्त्याने जगन्नाथाला जात येत असतात. सन अठराशे सदुसष्ट साली बंगालमध्ये प्रथमच मलेरियाचा प्रादुर्भाव झाला. त्यापूर्वी कृषीप्रधान बंगालमधील खेडीपाडी म्हणजे आनंद व शांती यांनी जणू काय भरलेली असत. विशेषतः हुगळी प्रांतातील विस्तीर्ण धान्यक्षेत्रातील मध्ये मध्ये वसलेली ही लहान लहान खेडी म्हणजे एखाद्या विशाल हिरव्यागार समुद्रात तरंगणारी लहान लहान बेटेच आहेत की काय असे वाटे. सुपीक जमीन, खाण्यापिण्याची चंगळ, स्वच्छ व निर्मळ हवेत नित्य परिश्रम या योगाने या खेड्यापाड्यातील लोकांची शरीरे धष्टपुष्ट राहून त्यांच्या मनात नेहमीच संतोष व प्रेम याचे वास्तव असे. खेडीपाटी नेहमी माणसांनी गजबजलेली असून त्यात शेतकीशिवाय इतरही लहान सहान घरगुती धंदे चालत. कामारपुकुरात ब्राह्मण, कायस्थ, कोष्टी, गवंडी, कुंभार, कोळी, बुरुड वगैरे सर्व प्रकारच्या जातीचे लोक आहेत. गावात तीन चार मोठी तळी आहेत.
त्या सर्वात हलदारपुकूर हे तळे मोठे आहे. त्यातील काही तळ्यात शतदल व इतर प्रकारचीही कमळे असून त्यांनी त्या तळ्यास काही अवर्णनीय शोभा आलेली आहे. गावातील बहुतेक घरे विटांची आहेत. ठिकठिकाणी पडकी घरे व देवळे दृष्टीस पडतात व त्यावरून गावाच्या पूर्वस्थितीची कल्पना येते. गावाच्या वायव्येस व ईशान्येस दोन स्मशाने आहेत. पहिल्या स्मशानापलीकडे गायरान, माणिकराजाने सर्वांच्या उपयोगासाठी दिलेली अमराई व आमोदर नद ही आहेत. कामारूपुकूरच्या उत्तरेस एका मैलावर भुरसोबो नावाचे एक गाव आहे. श्री माणिकचंद बंदोपाध्याय या नावाचे एक धनाढ्य गृहस्थ या गावी राहत असत. जवळपासच्या गावात माणिक राजा या नावाने त्यांची ख्याती असे. पूर्वोक्त अमराईशिवाय लोकोपयोगासाठी त्यांनी मोठमोठी तळी बांधली आहेत. त्यांच्या घरी लक्ष ब्राह्मण भोजने अनेक वेळा झाली असे म्हणतात. कामारूपुकूरच्या पश्चिमेस एका कोसावर सातबेडे, नारायणपूर व देरे अशी तीन खेडी जवळजवळ आहेत. पूर्वी ही गावे चांगली संपन्न होती. आम्ही ज्या काळची गोष्ट सांगणार आहोत त्या काळी या तीन गावांचा रामानंद राय या नावाचा जमीनदार होता. तो विशेषतः धनाढ्य नव्हता, तरी पण आपल्या कुळांना तो फार गांजणारा होता. काही कारणाने कोणाशी त्याचे वाकडे आल्यास त्याचा सर्वनाश करण्यास तो मागेपुढे पाहत नसे. त्याची सर्व संतती अल्पायू झाली. लोकांना छळल्यामुळेच त्याचा असा निर्वंश झाला व त्याच्यामागे त्याच्या संपत्तीची वाताहत झाली असे लोक म्हणत. सुमारे एकशे पन्नास वर्षापूर्वी मध्यम स्थितीतील धर्मनिष्ठ, सदाचारी, कुलीन व श्रीरामचंद्रोपासक चटर्जी आडनावाचे एक घराणे देरे या गावी राहत असे. या घराण्यातील श्रीयुत माणिकराम चटर्जी यांना तीन मुलगे व एक मुलगी अशी चार अपत्ये होती. सर्वात वडील मुलगा क्षुदिराम हा सुमारे सतराशे पंच्याहत्तर साली जन्मला. त्याच्या पाठीवर रामशिला नावाची मुलगी व निधिराम व कनाईराम नावाचे मुलगे झाले. श्रीयुत क्षुदिराम तरुणपणी चरितार्थ साधनाचा काही धंदा शिकले होते की नाही हे समजण्यास मार्ग नाही. परंतु सत्यनिष्ठा, संतोष व त्याग इत्यादी जे गुण ब्राह्मणाच्या अंगी स्वभावसिद्ध असावे असे शास्त्रे म्हणतात ते गुण त्यांच्या अंगी पूर्णपणे वसत होते. त्यांची शरीरयष्टी उंच व सडपातळ असून त्यांच्या अंगी ताकद चांगली होती. त्यांचा वर्ण गौर असून चेहरा हसतमुख असे. वंश परंपरागत श्रीरामचंद्राची भक्ती त्यांच्यात विशेष होती आणि रोज संध्यावंदनादी आटपून श्रीरामचंद्राची पूजा केल्याशिवाय ते अन्नग्रहण करीत नसत. शूद्रांकडून तर ते दान कधीच घेत नसत. एवढेच काय, पण शूद्रांची यजमान कृत्ये करणाऱ्या ब्राह्मणांच्या घरीही ते कधीच जेवावयास जात नसत.
कन्या विक्रय करणाऱ्या ब्राह्मणाच्या हातचे पाणीही ते कधी घेत नसत. ते अशा तऱ्हेने निष्ठावान व सदाचार संपन्न असल्यामुळे गावातील लोकांची त्यांच्यावर फार भक्ती असे व ते त्यांना अतोनात मान देत. पित्याच्या मृत्यूनंतर संसाराचा सर्व भार क्षुदिरामावर पडला व धर्ममार्गातच राहून त्यांनी संसार करण्यास सुरुवात केली. पित्याच्या मृत्यूचे अगोदरच त्यांचा विवाह झाला होता, परंतु त्यांची पत्नी अल्पवयातच मरण पावली म्हणून त्यांनी आपल्या वयाच्या चोवीसाव्या वर्षी सतराशे नव्याण्णव साली पुन्हा लग्न केले. त्यांच्या द्वितीय पत्नीचे नाव चंद्रमणी होते, पण घरची मंडळी तिला चंद्रा या नावानेच संबोधित असत. तिचे माहेर सराटी मायापूर नावाच्या गावी होते. ती सुस्वरूप सरळ अंतःकरणाची असून तिची देवब्राह्मणावर फार निष्ठा असे. विशेषतः तिचे अंतःकरण अत्यंत श्रद्धासंपन्न व प्रेमळ असल्यामुळे ती सर्वांना प्रिय असे. लग्नाच्या वेळी तिचे वय केवळ आठ वर्षाचे होते. लग्नानंतर सहा सात वर्षांनी तिचा पहिला मुलगा रामकुमार हा जन्मला. पुढे पाच सहा वर्षांनी तिला कात्यायनी नावाची मुलगी झाली व तिच्यानंतर सोळा वर्षांनी दुसरा मुलगा रामेश्वर हा जन्मास आला. धर्माप्रमाणे वागून संसार यात्रा चालवणे ही गोष्ट किती कठीण आहे याचा अनुभव क्षुदिरामांना लवकरच आला. बहुधा कात्यायनीच्या जन्मानंतर थोड्याच दिवसांनी म्हणजे अठराशे चौदा परीक्षेचा एक भयंकर प्रसंग त्यांच्यावर ओढवला. देरेगावचा जमीनदार रामानंद राय याचा स्वभाव दुष्ट होता असे वर सांगितले आहेच. देरे गावातील एका गृहस्थावर त्याची खप्पा मर्जी होऊन त्याने त्याच्यावर खोटाच खटला भरला आणि आपल्या बाजूने साक्ष देण्यास क्षुदिरामास सांगितले. धर्मपरायण क्षुदिरामांना नेहमी कायदे, कोर्टे, वकील वगैरेची मोठी भीती वाटे आणि खऱ्या गोष्टींसाठी सुद्धा कोर्टाची पायरी चढण्यास त्यांचे मन घेत नसे. अर्थातच जमीनदाराच्या ह्या कृतीने ते पेचात पडले. जमीनदाराच्या बाजूने खोटी साक्ष दिली नाही तर आपल्यावर त्यांचा रोष होईल ही गोष्ट पूर्णपणे जाणूनही त्यांनी खोटी साक्ष देण्याचे नाकारले. अर्थातच याचा परिणाम जो व्हायचा तोच झाला. जमीनदाराने काहीतरी कुभांड रचून त्यांच्यावरही फिर्याद केली आणि या खटल्यात जय मिळवून त्याने त्यांची मालमत्ता जप्त करून तिचा लिलाव केला. बिचाऱ्या क्षुदिरामांना देरेगावात राहण्याला आता एक टिचभरसुद्धा जागा उरली नाही. त्यांच्यावर ओढवलेल्या या संकटाने सारे गाव हळहळले, पण जमीनदाराविरुद्ध त्यांना मदत करण्यास कोणाचीही छाती नव्हती. अशा रीतीने चाळीसाव्या वर्षाच्या सुमारास क्षुदिरामाचे सर्वस्व एकाएकी नष्ट झाले. वडिलोपार्जित व स्वकष्टार्जित त्यांची सर्व संपत्ती, अंदाजे एकशे पन्नास बिघे जमीन, अशा रीतीने झंझावाताच्या तडख्यात सापडलेल्या एखाद्या एकाकी अभ्राप्रमाणे क्षणार्धात नष्ट झाली. परंतु या दारुण प्रसंगानेही त्यांची धर्मनिष्ठा बिंदूमात्र विचलित झाली नाही. त्यांनी श्री रामचंद्राच्या पादपद्मावर आपला सर्व भार समर्पण करून दुर्जनांपासून दोन हात दूर राहिलेले बरे असा विचार करून आपल्या गावाचा शांत चित्ताने कायमचा निरोप घेतला. वर सांगितलेच आहे की त्यावेळी कामारुपुकूर येथे सुखलाल गोस्वामी राहत असत. समानशील असल्यामुळे क्षुदिरामचा व त्यांचा खूप दाट परिचय होता. क्षुदिरामावर आलेले संकट त्यांना समजताच त्यांनी आपल्या घरातील काही भाग रिकामा करून त्यात राहण्यास येण्यास क्षुदिरामांना बोलवणे पाठवले. क्षुदिरामांना संकट समुद्रात हा मोठाच आधार मिळाला आणि श्री भगवानांच्या अचिंत्य लीलेनेच गोस्वामींना आपल्याला बोलवायची बुद्धी झाली असा विश्वास त्यांच्या मनात उत्पन्न होऊन त्यांनी कृतज्ञतापूर्वक या निमंत्रणाचा स्वीकार केला आणि तेव्हापासून ते कामारुपुकुरात राहू लागले. उदार अंतःकरणाच्या सुखलालांना या योगे फार आनंद झाला आणि धर्मपरायण क्षुतिरामाची संसारयात्रा नीट चालावी म्हणून त्यांनी दीड बिघे जमीन क्षुदिरामांच्या नावाने करून दिली. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.